देवेंद्र फडणवीस साहेबांचे आमच्यावरचे कपट कारस्थानाचे हल्लेही चालू आहेत. त्यांना असं वाटतंय की इतके सगळे हल्ले आम्ही करतोय, अभी भी ये सांस कैसे ले रहा है, अभी भी ये खड़ा कैसे रहा है. म्हणजे ते म्हणतात ना, अरे यार ये टूटता क्यों नहीं है, हमने इसके पीछे ईडी लगा दी, सीडी लगा दी, सीबीआई लगा दी, अब तो हमने इलेक्शन कमीशन भी पीछे लगा दिया है. म्हणजे चुनाव आयोग की चुनाव आयोग म्हणावा इथपर्यंत त्याची विश्वासार्हता पडायला लागली. एवढं सगळं होऊनही शिवसैनिक हरत का बरं नाही, शिवसैनिक हार का बरं मानत नाही? शिवसैनिक हरत नाही, शिवसैनिक हार मानत नाही. पक्ष गेला, चिन्ह गेलं, नाव गेलं, चाळीस गद्दार गेले, खोक्यांमध्ये सगळे खोके घेऊन बोके उन्मत्त झाले. हे पोलिसांनी जरा लक्षात ठेवायचे बरं का, म्हणजे त्यांना तिकडून नवनीत अक्कानं सांगितलेलं असतंय ना. हसते आमची बहीण, हसते तिकडे, गोड हसते बिचारी. अक्कानं सगळ्यांना टाईट केलेलं. आता मला अक्कावर खरं तर नंतर बोलायचंय, मी अक्काचीच गळा भेट घ्यायला आली. मला कुणीतरी सांगितलं लय उचक्या लागायला आता अक्काला, अक्का लयच याद करायली माझी, म्हणलं अक्काला भेटूनच येते मी. राजे हो, एकीकडे स्वायत्त यंत्रणांचा ससेमिरा चालू आहे, स्वायत्त यंत्रणा शिवसेनेवर हल्ल्यावर हल्ले करत आहेत. भारतीय जनता पार्टीने सगळ्या स्वायत्त यंत्रणा आपल्या हातात ठेवल्या आहेत आणि सगळ्या स्वायत्त यंत्रणांना हाताशी धरून जेव्हा भारतीय जनता पार्टी कपट कारस्थानाचं राजकारण करत आहे, मला एकनाथ भाऊंना याचा दोष कमी द्यावासा वाटतो, कारण एकनाथ भाऊ फक्त आणि फक्त कळसूत्री बाहुली आहे. कळसूत्री बाहुल्यांचे खरे सूत्रधार हे देवेंद्र फडणवीस आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांसारख्या सूत्रधाराकडे आपण जरा जास्त लक्ष दिले पाहिजे असे मला वाटते. मी राज्यभरातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातनं जाते त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी तुडुंब प्रतिसाद मिळतोय, लोक प्रचंड रस्त्यावर आहेत. नक्कीच आमदार आणि खासदार त्यांच्यासोबत गेले, पण सामान्य स्वाभिमानी निष्ठावंत शिवसैनिक मात्र इथे गुंतलेला आहे.